असं आहे की 14/2/2019ला गुन्हा दाखल झाला होता, RTOकडून केला होता. त्या प्रकरणाची चौकशीसाठी 13 जून 2020ला आम्ही तक्रार दाखल केली. तक्रार म्हणजे की माझ्या लेटर हेडवर की या प्रकरणाची चौकशी आतापर्यंत पूर्ण झाली काऊन नाही आणि चार्जशीट कोर्टामध्ये दाखल झाली काऊन नाही, जेव्हा की आरोपी पण आहे त्या प्रकरणात. आणि त्या प्रकरणाची कागदपत्र बघून हे माझ्याकडे आले राहुल तायडे यांनी मला सविस्तर माहिती सांगितली की 1.5 वर्षापासून आपला हा विषय पेंडिंग आहे आणि पोलिसांनी याच्यावर अहवालसुद्धा दाखल केलेला नाही, चौकशी पूर्ण झाली नाही, चार्जशीट दाखल झाली नाही. म्हणून आम्ही एक पत्र दिला रामनगर पोलीस स्टेशनला की या प्रकरणाची चौकशी लवकरात लवकर करा आणि जे दोषी असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. त्या संदर्भात RTOनं 2 दिवसानंतर आमच्या विरोधात, म्हणजे आम्ही पहिले FIR म्हणजे पत्र दिला, त्याच्यानंतर त्यांनी असं पत्र दिला की हे खंडणी वसुली करण्याकरिता असं प्रकार करत आहे व यांचं ते विषय नाही आणि हे माझ्या ऑफिसमध्ये फिरत आहे. मी जर त्यांच्या ऑफिसमध्ये फिरलं असेल तर त्यांची CCTV footage त्या ऑफिसमध्ये 2 महिन्याची CCTV footage मागून घ्या आणि बघून घ्या की राजीव कक्कड त्या ऑफिसमध्ये कधी गेला का आणि मी कधी त्यांना फोन केला का. खंडणी मागण्याचं विशेष नाही, हे आमचे संस्कारच नाही. आणि यांचं जे प्रकरण होता त्याच्यावर आम्ही फक्त माझा लेटर हे लावून या प्रकरणाची चौकशी करण्याचं विनंती केली. ते काय गुन्हा झाला का? म्हणजे तुमच्यावर तुम्ही कुठेतरी फसत आहे तर तुम्ही कुठलाही आरोप कसंही खोटा आरोप करणार कोणावर, कोणाची इज्जतीचं हे करणार तुम्ही? तुम्ही दोषी आहे म्हणून तुम्ही माझ्यावर खोटा आरोप करत आहे, हे तुम्हीच सिद्ध करत आहे.